जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, तलाठी भरती महाघोटाळा झालेला आहे. T C S company ही बंद झाली पाहिजे आणि त्याऐवजी स्पर्धा परीक्षामध्ये एम पी एस सी मार्फत महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षा घेतली गेली पाहिजे, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तसेच या तलाठी भरतीमध्ये कशा पद्धतीने घोटाळा झालेला आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, ही न्यूज आलेली आहे, तलाठी भरती महाघोटाळ्याचे कनेक्शन जे आहे थेट मंत्र्यापर्यंत आहे आणि असल्याशिवायच एवढं मोठं क करेक्शन एवढं मोठं घोटाळा होऊ शकत नाही. याच्यामध्ये म्हटलेलं आहे, नागपुरातून प्रश्न पाठवल्याचे तपासामध्ये उघड झालेले आहे. सरळ सरळ तलाठी भरतीमध्ये जबरदस्त घोटाळा झालेला आहे. पाहू शकता, तलाठी भरती घोटाळा प्रकरणाचे कनेक्शन थेट मंत्रालयापर्यंत आहे, सूत्रांनी माहिती दिलेली आहे. पाच सप्टेंबरला पोलिसांनी औरंगाबादच्या I on digital परीक्षा केंद्रावरच्या बाहेरून राजू नागरे याला अटक केली होती. यांच्यामार्फत ही सगळी माहिती मिळालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तलाठी पेपर फुटीचे प्रकरण समोर आलेलं आहे. मूळ पेपर नागपुरातून फोडण्यात आलेला आहे असं म्हटलं जात आहे. राज्यभरामध्ये तलाठी भरती जवळपास सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान झाली. यामध्ये पाच सप्टेंबर रोजी तलाठी पेपरचा फुटला होता. छत्रपती संभाजीनगर येथील एका केंद्रातील पर्यवेक्षकाने उमेदवारांना उत्तरे पुरवली होती, हे समोर तपासामध्ये आलेले आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकता तलाठी भरतीमध्ये किती महाघोटाळा झालेला आहे. पुढे अजून बघूया. त्याच्यानंतर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांचे स्टेटमेंट बघा. तलाठी परीक्षेमध्ये कोणत्याही गैरव्यवहार झाल्याचा पुरावा कोणीही द्यावा, पुरावा योग्य असल्यास चौकशी करून परीक्षा रद्द केली जाईल आणि दोषींवरती कारवाई केली जाईल. हे राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतायत, गृहमंत्री सांगतायत देवेंद्र फडणवीस साहेब. पण पुरावे काय? सगळे पुरावे हे टी सी एस कडे आहेत, सगळे पुरावे टी सी एस कंपनीकडे आहेत. का? त्यांची सी सी टी व्ही आहे, त्यांची सेक्युरिटी होती, म्हणून सगळे पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि सरळ सरळ उघड उघड घोटाळा झालेला आहे. बघा मित्रांनो, सरकारने दोन हजार तेवीस मध्ये पंच्याहत्तर हजार पदे भरण्याची घोषणा केली होती. त्या पद्धतीने जाहिराती देखील निघाल्या होत्या आणि सर्व एक्झाम कॉन्ट्रॅक्ट ही एम पी एस सीला देणार होते, पण एम पी एस सीच्या ऐवजी निवड झाली टी सी एसमध्ये आणि I B P S he exam घेणार होती, पण यांच्यामार्फत पण झाली आणि टी सी एस कंपनीने दुनियाभराचा गोळा करून घेतला आहे. आता विचार करा, प्रत्येक परीक्षेच्या नावाखाली एक हजार रुपये विद्यार्थ्यांकडून घेतले आहेत, पण हीच परीक्षा ज्यावेळेस केंद्र सरकार घेते त्यावेळेस केंद्र सरकार अवघ्या शंभर रुपयामध्ये परीक्षा, संपूर्ण नियोजन, संपूर्ण खर्च उचलला जातो आणि आपल्या राज्याची जी काही टी सी एस कंपनी घेते ती एक हजार रुपये घेते. म्हणजे गरिबाच्या गोरगरीब मुलं रात्रंदिवस अभ्यास करून या परीक्षेची तयारी करत असतात आणि हे कंपनीवाले सरळ सरळ त्यांची फसवणूक करतात.
बघा, त्याच्यानंतर TCS कंपनीने ऑब्जेक्शन जर विद्यार्थ्यांना घ्यायचं असेल तर त्या एका प्रश्नासाठी शंभर रुपये, म्हणजे चुका करणार TCS company आणि पैसे घेणार आपल्याकडून. एवढा जबरदस्त घोटाळा झालेला आहे. त्याच्यानंतर परीक्षा होऊन सहा सहा महिने झाले तरी सुद्धा निकाल लागला होता नाही, यात सर्वात मोठा घोटाळा आहे. त्याच्यानंतर तलाठीचा पेपर जे काही नॉर्मलायझेशन झालं यामध्ये विद्यार्थ्यांना दोनशे पैकी कोणाला दोनशे चौदा मार्क आहेत, दोनशे नऊ मार्क आहेत, दोनशे आठ मार्क आहेत. ही जे दोनशे पेक्षा जास्त मार्क आहेत, परीक्षा तर दोनशे मार्काची होती, मग दोनशे पेक्षा जास्त मार्क गेले कसं काय, हेच कंपनीने चेक केलं पाहिजे, TCS कंपनीने चेक केलं पाहिजे आणि यामध्ये गव्हर्नमेंटनी लक्ष घालायलाच पाहिजे. सेंट्रल गव्हर्नमेंटचे पण एक्झाम होतात, त्यांच्या पण नॉर्मलायझेशन होतं, पण त्या ठिकाणी तर ज्या जेवढे त्यांचं मार्क आहे त्यांच्यापेक्षा जास्त जात नाहीत. मग आपल्या राज्यामध्येच का प्रकार आहे? सरळ सरळ नावं सुद्धा जाहीर झालेले आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता, रश्मी मेश्राम नावाची मुलीला वनरक्षक मध्ये एकशे वीस पैकी चोपन्न गुण असतात, म्हणजे जेमतेम पासिंग मार्क आहेत. आणि त्याच मुलीला पंधरा दिवसानंतर ज्यावेळेस तलाठीची एक्झाम होते त्यावेळेस तिला दोनशे चौदा गुण होतात. कसं काय शक्य आहे? दुसरा एक मुलगाचं नाव दिलेलं आहे सरळ सरळ देवसिंग जरवाल, याला वनरक्षक मध्ये एकशे वीस पैकी सहासष्ट मार्क आणि तलाठीला डायरेक्ट दोनशे आठ मार्क. कसं काय शक्य झालं आहे? हा घोटाळा नाही तर काय आहे मित्रांनो? त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता लगातार जे भूषण पाटील आहेत, निलेश पाटील आहेत, हे सख्खे भाऊ आहेत, यांना प्रत्येकाला दोनशे दोन गुण, कोणाला एकशे चौऱ्याण्णव गुण, कोणाला दोनशे गुण, एवढे गुण मिळाले कसं काय? म्हणजे यामधून सरळ सरळ घोटाळा झालेला आहे आणि या घोटाळ्याच्या विरुद्ध महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी रस्त्यावरती येण्याची गरज आहे. जी तलाठीची जी काही परीक्षा झाला झाली आहे यामध्ये दुनियाभरचे घोटाळे झालेले आहेत, सगळं सरळ सरळ आपल्याला दिसतंय. तर ही परीक्षा रद्द झालीच पाहिजे. सर्व स्तरावरून जर या विरुद्ध आवाज उठवला गेला तर शंभर टक्के ही परीक्षा रद्द होईल. मित्रांनो, आता तुमचं काम आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करणं.